स्वामी प्रकाशानंदगिरीजी यांच्या काल्याच्या कीर्तनाने बुवाजी बाबांच्या उत्सवाची सांगता. नेवासा तालुक्यातील पाचुंदा येथे सालाबादप्रमाणे 21 वर्षापासून देवगड संस्थानचे मठाधिपती भास्कर गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने हरिभक्त परायण नारायण महाराज गायके व हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिदिनी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. स्वामी प्रकाशानंद गिरी यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. या उत्सवात काकड आरती, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी परायण सोहळा, गाथा भजन, प्रवचन, हरिपाठ व 2 दिवस हरिभक्त परायण कृष्ण महाराज उगले व रामानाचार्य हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तांबे यांची कीर्तनरूपी सेवा पार पडली. तर दिनांक 11 जानेवारी रोजी देवगड संस्थानचे उत्तर अधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. यावेळी महाराज बोलताना म्हणाले की संत संगत कधीही वाया जात नाही. संत माणसासारखे असतात, परंतु ते संत असतात. माणसं संतासारखी दिसतात, परंतु संत नसतात. हा फरक संतांमध्ये आणि आपल्यामध्ये आहे. नेहमी संतांचा आदर करा, संतांच्या सहवासात राहा. आपल्या स्वार्थीपायी कधीही त्यांना दुखवण्याचा प्रयत्न करू नका. अशा अनेक विषयावर त्यांनी प्रबोधन केले. यावेळी पाचुंदकरांच्या उपस्थितीत संतांच्या हस्ते काल्याची दहीहंडी फोडण्यात आली. या सप्ताहास हरिभक्त परायण आदिनाथ महाराज निकम, हरिभक्त परायण प्रदीप महाराज वाघमोडे, कोंडीराम महाराज सासवडे, माऊली होंडे, सोपान होंडे, मारुती होंडे, संदीप वैरागर, गोरख होंडे, रामेश्वर होंडे, हनुमंत आचापळे आदी भजनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाविकांसाठी देवस्थानच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी देवस्थानचे अध्यक्ष मायनाथ शिंदे व देवस्थानचे विश्वस्त, समस्त ग्रामस्थ पाचुंदा यांनी कष्ट घेत सहकार्य केले. प्रतिनिधी युनुस पठाण.